राज्यातील राजकारणाची हवा ओळखून अनेक जण आता प्रवाहाच्या सोबत जाण्याचा प्रयत्न करतात. कोणाला महायुती सोबत जाऊ वाटतंय तर कोणाला महाविकास आघाडी सोबत. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात यावेळी जोरदार इन्कमिंग होताना दिसते. यामध्ये आजी माजी आमदार, मंत्री यांचा सुद्धा समावेश आहे. पश्चिम महाराष्ट्रातील महायुतीच्या एका एका सरदाराला गळाला लावायचं काम सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते sharad pawar हे करतात. कारण ते म्हणाले आहेत की लोकांच्या मनाचा निर्णय झालाय, मी पुढील काही दिवस राखीव ठेवलेत. येत्या काही दिवसात अनेकांचे पक्षप्रवेश होतील असं स्पष्ट संकेतही त्यांनी दिलेत. दोन दिवसांपूर्वीच भाजप नेते harshavardhan patil यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. त्याच सभेत शरद पवारांनी हे विधान केलंय. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. Lok Sabha निवडणुकीत माढा मतदारसंघात भाजपच्या रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्या विरोधात उघडपणे दंड थोपटणारे अजित पवार गटातील ज्येष्ठ नेते आणि विधान परिषदेचे माजी सभापती ramraje naik nimbalkar Sharad Pawar गटात प्रवेश करण्याची दाट शक्यता असल्याची चर्चा सुरू आहे. सोमवारी चौदा ऑक्टोबरला निंबाळकर प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जाते. जो कार्यक्रम indapurला आहे तोच फलटणला होईल असं वक्तव्य करून शरद पवारांनी याबाबत संकेत दिले होतेच. ramraje naik nimbalkar हे sharad pawar यांचे अत्यंत निष्ठावान म्हणून ओळखले जात होते. त्यामुळेच त्यांना महाविकास आघाडी सरकारच्या काळात मंत्रीपद आणि विधान परिषदेचं सभापती पदही मिळालं होतं. दीड एक वर्षांपूर्वी अजित पवार यांनी भाजप सोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर निंबाळकर हे त्यांच्यासोबत गेले होते. त्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला होता. रामराजे निंबाळकर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळा आणि दोन हजार सोळा ते जुलै दोन हजार बावीस या कालावधीत ते विधान परिषदेचे सभापती राहिले. मात्र आता ते वेगवेगळ्या विचारात असल्याचं दिसतं. रामराजे यांच्या स्वगृही परतण्याचा निर्णयाचा स्थानिक राजकारणाची बाजू असल्याचंही बोललं जात आहे. रामराजे यांना फलटणमधून विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. मात्र अजित पवार यांनी तिथून दीपक चव्हाण यांची उमेदवारी जाहीर केल्यानं निंबाळकर नाराज झालेत. याशिवाय लोकसभा निवडणुकीत माढा मतदारसंघात भाजपच्या रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्या विरोधात रामराजे यांना उघडपणे भूमिका घेतली होती. त्यातून शाब्दिक चकमकही झडल्या होत्या. सध्या साताऱ्याचे खासदार असलेले उदयनराजे भोसले यांच्याशीही त्यांचं फारसं सख्य नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी sharad pawar गटात जाण्याचा निर्णय घेतला असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. रामराजे निंबाळकर यांनी फलटण जवळील खटके वस्ती येथे कार्यक्रमाचा हितगुज मेळावा बोलावला होता. कार्यकर्ते घेतील तो निर्णय मान्य असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं होतं. indapur येथे झालेल्या harshavardhan patil यांच्या पक्षप्रवेश कार्यक्रमात खुद्द sharad pawar यांनी एक विधान केलं होतं. ते म्हणाले की चौदा तारखेला फलटणला बोलावलाय, तिकडून फोन आलाय, indapurला चाललाय तर चौदा तारखेला आमच्याकडेही या.
आता माझ्या पुढील एका महिन्याच्या तारखा बुक झाल्यात. त्यामध्येही राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी रामराजे निंबाळकर कुठेही जाणार नसल्याचं सांगतायत. त्यामुळे चौदा तारखेला रामराजे नाईक निंबाळकर यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश होणार का, हा मोठा प्रश्न आहे. पण येत्या काही दिवसात अनेक राजकीय पक्षात राजकीय धमाके होणार आहेत हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि हो, चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करून घ्या.